नमस्कार. हेरले गावातील सर्व नागरिकांना नम्र आवाहन. हेरले गावात कावीळ साथीच्या पार्श्वभूमीवर आरोग्य विभाग व हेरले ग्रामपंचायतीच्या वतीनं विविध उपाययोजना व प्रतिबंधात्मक उपाययोजना, त्याचबरोबर जनजागृतीचे काम चालू आहे. हेरले गावामध्ये सर्व अंगणवाडीमध्ये मेडिक्लोर उपलब्ध करून घेतलेला आहे. त्याचा लाभ सर्व नागरिकांनी घ्यावा. पाणी शुद्धीकरणासाठी मेडिक्लोरचा वापर करावा. त्याचबरोबर गावामध्ये घंटागाडी व सार्वजनिक लाऊडस्पीकर वापरून पाणी उकळून व गाळून पिण्यासाठी दवंडी दिली जात आहे. त्याचबरोबर आरोग्य विभागाच्या वतीने गावामध्ये प्रत्येक कुटुंबाच्या घरी सर्वेक्षणाचे काम चालू आहे. त्यासाठी सर्व नागरिकांनी सहकार्य करावे. गावातील नागरिकांनी प्रत्येक भागामध्ये ज्या भागामध्ये पाणी पितात त्या भागातील पाण्याची OT test घेण्यात आलेली आहे. त्याचबरोबर अंगणवाडी, शाळा व हायस्कूल या ठिकाणी सर्वांना कावीळ साथीबद्दल माहिती दिली जात आहे व सर्वच नागरिकांना एक नम्रतेची विनंती आहे की विहिरीचे पाणी असू दे, नदीचे असू दे किंवा बोरचे पाणी हे सर्वांनी उकळून व गाळून प्यावे व या साथीच्या रोगावर नियंत्रित करण्यासाठी ग्रामपंचायत हेरले सहकार्य करावे ही नम्र विनंती.